नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
आज प्रभाग क्रमांक चौदा मोहने कोळीवाडा या ठिकाणी जवळजवळ दोन करोड रुपया निधीचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा झालेला आहे. आज प्रभाग क्रमांक चौदा बघता तर या ठिकाणी रोडची खूप समस्या आहे. या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी कोणीच लक्ष देत नव्हतं. आमदार विश्वनाथ दादा भोईर यांच्याशी पाठपुरावा करून आज यो कार्य निधीची उपलब्धता झालेली आहे आणि यापुढेही असंच चौदा नंबर वार्ड असू द्या का तेरा नंबर वार्ड असू द्या, या प्रभागात कोणत्याही प्रकारचा आम्हाला भेदभाव न करता दादांनी आम्हाला भरघोस अशी या ठिकाणी निधी दिलेली आहे. शिवसेना म्हणजे विकास आणि विकास म्हणजे शिवसेना हे ब्रीदवाक्य ठेवूनच आम्ही या ठिकाणी पुढे चाललेलो आहे.
अ, सर्व कामांचं उद्घाटन आज इथं झालेलं आहे. सगळ्या प्रभागांना न्याय देताना, सगळीकडे निधी देताना, आता तुम्ही बघत असाल ह्या रस्त्याला निधी दिला आहे. तुम्ही दाखवत आहे की जिथे गरज आहे, जिथे पाहिजे तिथेच आम्ही निधी अ, देत असतो. आणि जे नागरिकांच्या समस्या असतात किंवा आता आम्ही पाटील साहेब मी आम्ही अ, सगळीकडे आपण उद्घाटन केली, प्रत्येकाचं हे असंच आहे की बाबा इथे फार गरज होती आणि तुम्ही आज केले, धन्यवाद. हे कुठेतरी चांगलं काम, चांगला निधी देण्याचा आपण प्रयत्न करतो. लोकांना ते आवडतं आपलं हे की बाबा जिथे गरज आहे तिथे ते लोक हे करतात. आणि मग ही कामं सर्व बाकी होती की आता निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू शकते, त्याच्या आधी सर्व उद्घाटन पूर्ण करण्याच्या उद्देशाने आज ही सर्व उद्घाटनं केलेली आहेत.